I News.
Satana शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर या मुख्य रस्त्यावर गेल्या 7 ते 8 वर्षांपासून मोठे खड्डे पडले असून रस्त्याची अत्यंत दुरावस्था होऊन चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. अनेकदा या रस्त्यावर अपघातही झाले. मात्र वारंवार तक्रारी करूनही स्मार्ट सिटी मॉडेल रोड म्हणून घोषित केलेल्या या रस्त्याच्या कामाकडे पालिका प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत आहे. येत्या सोमवारपर्यंत या रस्त्याचे प्रत्यक्ष काम सुरू करावे, अन्यथा मंगळवारपासून नगरपरिषद प्रवेशद्वारात बेमुदत उपोषण छेडण्यात येईल, असा संतप्त इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित विजयराज वाघ यांनी दिला आहे. या संदर्भात सुमित वाघ यांच्या नेतृत्वाखाली आज परिसरातील रहिवाशांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांची भेट घेऊन चर्चा करून निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, शहरातील सर्वात जुनी नववसाहत असलेल्या सन्मित्र हाऊसिंग सोसायटीच्या प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर हा मुख्य रस्ता संपूर्ण नववसाहतीला जोडतो. या रस्त्यावर श्री स्वामी समर्थ मंदिर, शाळा, कार्यालये यांसह मोठी नागरी वसाहत असल्याने दररोज अनेक ज्येष्ठ नागरिक, शाळेतील लहान मुले, भाविक पायी आणि वाहनाने ये जा करत असतात. मात्र गेल्या 7 ते 8 वर्षांपासून या रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून चिखलाच्या साम्राज्यामुळे रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. त्याचबरोबर प्रभागातील भाक्षी रस्त्यावर गेल्या वर्षभरापूर्वी छत्रपती शिवाजीनगरमधील दिलीप निकम यांच्या पान स्टॉलपासून स्वागत प्रोव्हिजनपर्यंत लाखो रुपये खर्चून झालेले रस्त्याचे काम सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. त्यामुळे काम होऊनही या रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचत आहे. ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. खड्ड्यांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक व वाहनधारकांचे अपघातही या रस्त्यावर झाले आहेत. या रस्त्यांची कामे पूर्ण करून रस्ता रहदारी योग्य बनवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी सातत्याने पालिका प्रशासनाकडे मागणी केली, मात्र प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतलेली नाही. येत्या सोमवारपर्यंत या दोन्ही रस्त्यांचे प्रत्यक्ष काम सुरू करावे, अन्यथा मंगळवारपासून नगर परिषद प्रवेशद्वारात बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा रहिवाशांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राजेंद्र सोनवणे, देविदास पवार, विश्वास पवार, कौतिक हिरे, रमेश सूर्यवंशी, सुरेश सूर्यवंशी, राजेंद्र सूर्यवंशी, यशवंत कापडणीस, व्यंकट पवार, प्रशांत सोनवणे.
रवींद्र पगार, विलास देवरे, नंदकुमार पवार, स्वप्नील अहिरे, अशोक सोनवणे, ललित सोनवणे, ललित सूर्यवंशी, योगेश अहिरराव, ज्ञानेश्वर दंडगव्हाळ, दीपक परचुरे, संजय भामरे, संजय देवरे, किरण खैरनार, संतोष जगताप, बारकू सूर्यवंशी, दिलीप पगार, प्रकाश भामरे, मधुकर मोरे, दिलीप निकम आदींसह नागरिक उपस्थित होते.
नगर परिषद हद्दीतील सुखकर्ता अपार्टमेंट तर बालाजीनगर हा नऊ वसाहतीतला अत्यंत महत्त्वाचा वर्दळीचा रस्ता आहे. जवळजवळ 3-4 वार्डांचा सर्वांचा येण्याचा मार्ग आहे. तिथं शाळा आहे, मंदिर आणि रहिवासी. परंतु आज 15 वर्षापासून सातत्याने बालाजीनगर व नऊ वसाहतीतील अर्ज देऊनही आजपर्यंत काही उपयोग झालेला नाही. सटाणा शहरात नगरपालिकेने एक वार्ता सर्वांना ऐकायला आली होती कॉलनीमध्ये की मॉडेल रस्ता हा होणार आहे, परंतु मॉडेल रस्ता कुठं काय गायब झाला ते हे आम्हाला माहीत नाही. तदनंतर उद्घाटनही झाले त्याचे, पण अद्यापर्यंत तो रस्ता झालेला नाही. आजची प्रत्यक्ष परिस्थिती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तिथे पाहावी आणि त्यांनी आज सर्व कॉलनीतील या ठिकाणी रहिवासी आलेले आणि त्यांना आश्वासित मॅडमांनी केलं की आम्ही प्रत्यक्ष पाहणी करून लवकरात लवकर होईल हे करून, नाही तर नाही झाल्यास येत्या मंगळवारी, सोमवारी किंवा मंगळवारी.
सोमवारी. सोमवारी प्रत्यक्ष कामास सुरुवात
नाही झाल्या तर आम्ही उपोषणासाठी या ठिकाणी बसणार आहोत आणि त्या गोष्टीवर सर्व रहिवासी ठाम आहेत.
सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर गेल्या 8 ते 10 वर्षापासून अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या या नववसाहतीमधील कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. सटाणा नगर परिषदेने मॉडेल रस्ता म्हणून हा रोड घोषित केल्यानंतर काही ठेकेदार किंवा लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीच्या याच्यानुसार या रस्त्याचे काम काही कारणास्तव थांबले, पण पुन्हा निविदा निघून सुद्धा आज जवळजवळ एक वर्ष होऊन या रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन होऊन प्रत्यक्ष कामास सुरुवात झालेली नाही. त्यामुळे आणि दुसरा प्रश्न हा छत्रपती शिवाजीनगर बाक्षी रोड येथील शिवाजीनगरमधील गेल्या 2 वर्षापूर्वी डांबरीकरण झालेले असताना पुन्हा त्या डांबरीकरणावर तोडफोड करून आणि पुन्हा कॉन्क्रिटीकरणाचा अट्टहास काही मंडळींनी केला किंवा त्यांच्या टक्केवारीसाठी असेल किंवा कशासाठी असेल, त्यांच्या स्वार्थासाठी असेल तो, पण ह्या जे टक्केवारीवाले लोक असतील त्यांना जनता कदापि माफ करणार नाही, ही मी सर्व तुम्हाला सूचित करतो. आणि प्रत्यक्ष दोघी ठिकाणच्या कामावर सुरुवात न झाल्यास मंगळवारी प्रत्यक्ष मी मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनासमोर उपोषणाला बसेल एवढं.
SNJBचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.